नमस्कार मित्रांनो, मालिका असो वा चित्रपट, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळी ही तुमच्या परिचयाची असेलच. अशातच प्राजक्ताने तिचा छत्तिसावा वाढदिवस साजरा केला. छत्तीस वर्षांची अभिनेत्री प्राजक्ता माळी अजूनही सिंगल आहे. त्यामुळे तिच्या लग्नाबाबत चाहत्यांमध्ये नेहमीच उत्सुकता असलेली बघायला मिळते. प्राजक्ताचं एका अभिनेत्यावर क्रश होतं. तिने त्या अभिनेत्याचं नाव सांगून तिच्या आईला विचारलं होतं की हा तुला जावई म्हणून चालेल का? हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून वैभव ताटवावडी आहे. प्राजक्ताचं त्याच्यावर क्रश होतं व तिने तिच्या आईला विचारलं होतं की तुला हा जावई चालेल का? असं विचारल्यानंतर चाहत्यांनाही याचा धक्का बसला होता. परंतु एका मुलाखतीत जेव्हा वैभवला ही बातमी खरं की खोटं असं विचारल्यानंतर तो म्हणाला की ही बातमी माझ्या कानावर कधी पडलीच नाही आणि तिची आईही माझ्यापर्यंत कधी आली नाही. वैभव व प्राजक्ता एका शूटिंगदरम्यान लंडनला गेले होते व तिथेच त्यांची चांगली मैत्री झाली. त्यामुळे प्राजक्ताचा आता त्याच्यावर पूर्वीसारखा क्रश नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. तर तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच मनोरंजन विश्वातल्या खऱ्या व नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.